News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
सोलापूर शहर जिल्ह्यातील शासकीय व निमशासकीय कार्यालयात सिव्हिल हॉस्पिटल, सोलापूर महानगरपालिकेचे शहर व ग्रामीण हॉस्पिटल व इतर सरकारी ब्लड बँकेमार्फतच रक्तदान करावे. सोलापुरातील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय म्हणजेच आर टी ओच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमार्फत रक्तदान करण्यात आले. सिव्हिल हॉस्पिटलला व अनेक सरकारी दवाखान्यात रक्तदान केल्यास ते रक्त गरजू पेशंट व सामान्य जनतेला मिळू शकेल, अशी भावना प्रादेशिक कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. जर का काही खाजगी ब्लड बँकांना रक्तदान केलं तर हे रक्त गरजूंना मिळते का नाही याची कल्पना नाही. म्हणून उपप्रादेशिक प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शहर जिल्ह्यातील शासकीय व निमशासकीय कार्यालयानं यापुढे खाजगी ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन न करता शासकीय हॉस्पिटल व महापालिकेच्या शहर व ग्रामीण हॉस्पिटल या सरकारी ब्लड बँकांमार्फतच रक्तदान करावे. यामुळं सामान्य जनतेला व पेशंटना, गरजूंना रक्त मिळेल. खाजगी ब्लड बँक रक्तदात्यांना गिफ्टचं आमिष व लालच दाखवून रक्तदान करून घेतात. त्यामुळे खाजगी ब्लड बँकांना रक्तदान न करता सरकारी व सिव्हिल हॉस्पिटललाच रक्तदान करा, कारण हे हॉस्पिटल कोणालाही लालच देत नाही व गिफ्ट देत नाही, प्रामाणिकपणे रक्तदान शिबिर आयोजित करतात.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे आज आपण रक्तदानाचं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कार्यकाळात आपण पूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान राबवत आहोत. या अभियानाच्या अंतर्गत आपण अ, विविध शाळा, कॉलेज यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिरे, तसेच two wheeler, four wheeler यांच्या त्यांच्या bike with helmet bike rally, car rally आपण आयोजित करणार आहोत. त- तसेच ट्रॅक्टर, ट्रेलर यांना रिफ्लेक्टर लावण्याचे कार्यक्रम साखर कारखान्यावर, रस्त्यावर आपण नियमित आयोजित करणार आहोत. तसेच पथनाट्य, चौकसभा याचे सुद्धा दैनंदिन कार्यक्रम आयोजित करत आहोत. म नेत्र तपासणी, ड्रायव्हरांची आरोग्य तपासणी हे सुद्धा कार्यक्रम आपण अ, नियोजित केलेले आहेत. त्याच अ, त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज रक्तदान शिबिर या कार्यालयात आपण आयोजित केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की रक्तदान एक म महत्त्वाच्या दानापैकी एक दान आहे आणि त्यासाठी अ, कार्यालयाच्या वतीनं उत्स्फूर्तपणे कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी रक्तदान करत आहेत. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की आपण या अ, उपक्रमात सहभागी होऊन या उपक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.